पुढच्या रिपोर्टकडे. उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच काँग्रेसला तर राज ठाकरेंनी तब्बल 19 वर्षानंतर पहिल्यांदाच धनुष्यबाणाला मतदान केलंय. त्यामुळे ठाकरेंच्या मतांची चर्चा रंगलेली आहे, त्यावरचा हा खास रिपोर्ट. उद्धव ठाकरेंचं पहिल्यांदाच पंजाला मतदान, राज ठाकरेंचा 19 वर्षानंतर धनुष्यबाणावर शिक्का. मुंबईत ठाकरे बंधूंच्या मतदानाची चर्चा. उद्धव ठाकरेंनी वांद्रे भागात, राज ठाकरेंनी दादरमध्ये सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र यंदा दोघांच्या मतदानाबाबत मोठी चर्चा रंगली, कारण उद्धव ठाकरेंच्या मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आणि भाजपचे उज्ज्वल निकम यांच्यात लढत होते. ठाकरेंच्या शिवसेनेची काँग्रेससोबत आघाडी आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच काँग्रेसला मत दिलंय. विशेष म्हणजे मतदान हे गुप्त असतं, पण उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच आपण काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांना मत देणार असल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे.
उद्धवजी
आणखीन काय सांगू?
पहिल्यांदाच काँग्रेसच्या पंजावर तुम्ही मतदान करता, हा तुमचा
मी तिचा मतदार आहे, पण त्या पंजामध्ये मशाल आहे ना, पंजामध्ये मशाल आहे की हातात मशाल आहे हातात.
voting EVM वर हाताचा पंजा असेल.
हो हो, पण त्या हातामध्ये मशाल आहे ना, आणि त्याचा एकत्रित परिणाम होईल, त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुंकणार आहोत.
तर दुसरीकडे मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे आणि त्यांच्यासाठी प्रचारसभा घेणाऱ्या राज ठाकरेंनीही मतदानाचा हक्क बजावला. राज ठाकरे यांच्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई मैदानात आहेत. त्यामुळे महायुतीला मतदान करण्याचं आवाहन करणाऱ्या राज ठाकरेंनी 2 दशकानंतर पहिल्यांदाच धनुष्याला मतदान केलंय.
असेल भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे, अजित पवारांचे जे उमेदवार असेल त्यांना भरघोस मतांनी मतदान करा.
या ठाकरे बंधूंच्या मतदानावर संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
raj thackeray चोरीच्या मालाचं चुंबन घेत आहेत, कळलं का? ते नकली ओठ आहेत, हे धनुष्यबाणाच आहे ना, नकली आहेत, मेणाच आहे, ते धनुष्यबाण नाही आहे ते. पण त्यांना सवय आहे. आम्ही पंजावर मतदान करतोय, पण हा जो पंजा हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आहे, ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलेलं आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काळाची चक्र अशी काही फिरली की राज ठाकरेंना 19 वर्षांपूर्वी फारकत घेतलेल्या धनुष्यबाणाला तर उद्धव ठाकरेंनी आयुष्यभर विरोध केलेल्या काँग्रेसला मतदान करावं लागलंय. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या मतदानाचीच चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.